नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत स्वीटकॉर्नचे कटलेट. भरपूर भाज्या घालून स्वीटकॉर्नचे कटलेट. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कटलेट बनवण्यासाठी मी 1 वाटी मक्याचे दाणे म्हणजे स्वीटकॉर्न घेतलेत. त्यानंतर किसलेला गाजर, एक छोटा कांदा बारीक चिरून, थोडासा पत्ताकोबी बारीक चिरून घेतलाय, कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे आणि त्यानंतर शिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वीटकॉर्न घालून घ्या आणि याची पेस्ट तयार करून घ्या. जाडसर पेस्ट आपल्याला तयार करायची, खूप बारीक करायची नाही. तयार केलेली पेस्ट बाउलमध्ये काढून घ्या. त्यानंतर अर्धी वाटी मी मटार घेतलेत. हे मटार मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्या. त्यामध्ये 4 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं कट करून घाला आणि याची पेस्ट करून घ्या. आता ही मटारची पेस्ट मक्याच्या पेस्टमध्ये बाउलमध्ये घालून घ्या. त्यामध्ये कोबी, त्यानंतर चिरलेला कांदा, शिमला मिरची, गाजर, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ घाला. त्यानंतर 4 चमचे बेसन पीठ आणि 4 चमचे तांदळाचं पीठ घालून घ्या. पहा, मी चमच्याने मोजून 4 चमचे याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून एकजीव करून घ्या. पहा, हे एकत्र करून झाले. त्यानंतर आपल्याला याप्रमाणे याचे कटलेट बनवून घ्यायचे. छोटा गोळा घेऊन त्याचा असा चपटा आकार देऊन कटलेट बनवा. त्यानंतर एका प्लेटमध्ये मी तीळ घेतलेत. आता हे कटलेट आपल्याला त्या तिळामध्ये घोळवून घ्यायचे, जेणेकरून त्याला दोन्ही बाजूनी तीळ व्यवस्थित लागतील. पहा, आपला कटलेट घोळवून झालाय. आता पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून गरम करा. जास्त तेल आपल्याला वापरायचं नाही. त्याच्यामध्ये हा कटलेट घालून घ्या.
पहा, मी बाकीचे कटलेट बनवून घेतलेत. एका वेळी मी 5 कटलेट याच्यामध्ये घातलेले आहेत. आता हे कटलेट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचेत. गॅस फास्ट नाही करायचा, नाहीतर कटलेट वरतून भाजले जातील आणि आतून कच्चे राहतील. त्यामुळं मंद गॅसवरती किंवा मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे. पहा, आपले कटलेट आता भाजून झालेत. तुम्ही हे कटलेट सॉस किंवा चटणीसोबत सर्व करू शकता.